देवी अनुसूया आणि अत्रि ऋषी पुत्र यांचा आदर्शवादी संन्यासी योग्यांच्या अधिपत्यापैकी एक अवधूत ज्यांचा निवास चराचरामध्ये आहे, अशा गुरूंच्या चिंतन मात्रे अज्ञानाचा अंधकार नाहीसा होऊन चैतन्यमय ज्ञानाचा प्रकाशामध्ये आम्हाला आमच्या वाटा मिळतात. असे दत्तगुरू जे आदिगुरू आहेत त्यांचे गुरु कोण? गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणासे करावा, असा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा समर्थच म्हणतात, मला भासते सद्गुरू थोर आहेत, तयांचे प्रसादे रघुराज भासे. देव भेटण्या अगोदर गुरु भेटावा लागतो, जो सन्मार्ग दाखवेल आणि त्या वाटेने ईश्वर भेटेल. असो. श्रीमद भागवत महापुराण स्कंद अकरा अध्याय सात ते नऊ तसेच एकनाथी भागवत यामध्ये याचे वर्णन येते. भगवान श्रीकृष्ण आपला परममित्र उद्धवास गूढ ज्ञानाची गीता सांगत असताना आपले पूर्वज ययाती आणि देवयानी यांचा पुत्र यदू यांची ही सुमधुर कथा. भगवान म्हणतात, तेने गुरुची लक्षणे ऐकता सायुज्य मुक्ती आली हाता, तेही पुरातन कथा तुझ मी आता सांगेन. यादव कुळातील शूर राजा ययाती यांचा आदर्शवादी पुत्र यदू, चक्रवर्ती सम्राटाचा पुत्र, जो सर्व सुखसंपत्तीचा यथोच्च उपभोग घेऊन उदास गुरुच्या शोधात जंगलात फिरू लागला. एका निर्मनुष्य ठिकाणी यदूने एक ऋषीपुत्राला पाहिले. एकांतामध्ये कोणत्याही सुख उपयोगी वस्तू नसताना त्याच्या चेहऱ्यावरील आनंद ओसांडून वाहत होता. चेहऱ्याचे तेज आंतरिक ऊर्जेने प्रकाशमान असताना त्या मुलाशेजारी त्याचे कोणी नातेवाईक नव्हते की मित्रपरिवार, कोणतेही सैन्य शस्त्र सेवक नसताना या भयान जंगलामध्ये हिंस्त्र पशूंचा वावर असताना निर्भय आणि तितका शांत, निर्मळ, प्रसन्न असे रूप पाहून राजा यदू प्रभावित झाला व त्या ऋषीपुत्राजवळ आला व त्यांनी त्या पुत्राचा परिचय विचारला. ऋषीपुत्रांनी अतिशय प्रसन्नतेने त्यास आपला परिचय करून दिला. आपण देवी अनुसूया आणि अत्रि ऋषी यांचे पुत्र असून माझे नाव दत्तात्रय याप्रमाणे आहे. आपल्या आश्रमामध्ये राजा यदूचे दत्तात्रयने जल तथा फळ आहार देऊन अतिथी धर्माप्रमाणे त्यांचे स्वागत केले. अवधूत दर्शनामात्रे प्रभावित झालेला असताना दत्तात्रयच्या या चैतन्याचे रहस्य काय याची जिज्ञासा मात्र राजाला होती. या मुलाच्या आत्म्याच्या आंतरिक सौंदर्याची लक्षणे दिसत असताना त्याने स्थिर प्रज्ञ दत्तात्रयांना अतिशय आदराने प्रश्न केला, हे अवधूता, तुम्ही येथे जंगलात कोणत्याही सांसारिक सुखसोयीशिवाय निर्भयपणे प्रसन्न कसे आहात? कृपया याचे काय रहस्य आहे हे मला सांगावे. त्यावर दत्तात्रय म्हणाले, राजन, कोणत्याही भौतिक सुखाशिवाय समाधानी आणि आनंदी राहणे आंतरिक आत्मस्वरूप आणि अनुभूतीमुळे सिद्ध होते. मुळात मी कोण आहे, मी कसा आहे याचे प्रामाणिकता व स्पष्टता असताना ती अनुभूती व त्या अनुभूतीच्या जाणीवाची तळमळ मला आहे. यावर राजा यदूने दत्तात्रयांना प्रश्न केला, हे ऋषीपुत्र, तुम्हासी जाणीव व हे ज्ञान कसे प्राप्त झाले?
राजा यदूच्या जिज्ञासा तृप्त करण्याकरिता निरीक्षण करत आपल्या सभोवतालच्या निसर्गातील चोवीस गुरूंचा परिचय सद्गुरूंनी करून दिला. ऋषीपुत्र म्हणाले, गुरुविन आत्मप्राप्ती सर्वथा न घडे नृपती. कोणालाही त्याच्या बाह्य स्वरूपावरून जाणू नका, परंतु नेहमी आंतरिक आणि सत्याचा शोध घ्या. अर्थात पृष्ठभागावरून कधीही निर्णय घेऊ नका, नेहमी खोल सत्याचा शोध घ्या. मी निसर्गातील चोवीस गुरूंचा आश्रय घेतला, त्यांचे विस्तृत वर्णन सावध होऊन ऐक. परमार्थी मुख्य शांती साधकासी पाहिजे निश्चिती, या लागी प्रथम गुरु क्षिती निजशांती लागुने. पहिला गुरु पृथ्वी. ज्या पृथ्वीवर आपण राहतो, पायाने स्पर्श करतो, खांदतो, नांगराने जमिनीची चाळण करतो, आवश्यक अनावश्यक कृती करून अपाय प्रदूषण करतो, पण पृथ्वी श्रमाशीलतेने सर्वांना माफ करून वात्सल्याने आपल्या परीने सर्वांना जीवन देते आणि जीवनानंतर देखील आपल्या उदरात घेते. ज्याप्रमाणे ऊस कापला तरी त्या शस्त्राला आपल्या आंतरिक रसाने मधुर करतो, ऊसाच्या चरख्यात पिळून काढला तरी त्या चरख्याला गोडी देतो. पृथ्वी गुरुरूपी सहिष्णुता, श्रमा, संयम याची शिकवण देते. दुसरा गुरुवारा. शरीरामध्ये प्राण अपान वायूंचा वावर आहे. आपल्या शरीरात आवश्यक तितकाच वायू आपण धारण करतो, त्यापेक्षा अधिक वायू आपण धारण करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपल्या शरीराला जितके आवश्यक अन्न आहे तितकेच आपण ते सेवन केले पाहिजे. ऐक्यता साधावी चतुरी ते वायूची ऐसी, दोहींपरी बाह्य आणि अंतरे ऐक्य करे वतीने. तर शरीराबाहेर जो वारा आहे तो निसर्गातच मुक्त आहे. जिथे सुगंध आहे तिथे आसक्त होऊन तो निवास करत नाही की दुर्गंध आहे म्हणून तिथे जात नाही. पवित्र असो अपवित्र असो प्रत्येक ठिकाणी स्पर्श करतो, पण तिथेच तो कायमचा वास्तव्य करत नाही. त्याप्रमाणे साधकाने एका स्थळी जास्त राहू नये. एकाच ठिकाणी जास्त काळ राहिल्यास ती आसक्ती निर्माण होते, ती वैराग्यास निश्चित बाधा आणते. पण अशी भ्रमंती करताना मात्र इतरांचे गुणदोष आपल्या आचरणामध्ये आणू नये. फूल असू द्या, काटे असू द्या, सर्वांवर सुखाची फुंकर ज्याप्रमाणे वारा घालतो त्याप्रमाणे साधकाने आपल्या सानिध्यामध्ये येणाऱ्या प्रत्येकास आत्मसंतुष्ट आणि तृप्त करावे. तिसरा गुरु आकाश. सर्व पदार्थ समत्व या लागी आकाशासी गुरुत्व, असंगत्व, अभेदत्व, निर्मळत्व जाणूनी या लागी गुरुत्व आकाशा. आकाश म्हणजे आत्म्याचे प्रतीक, सर्वव्यापी, अचल, अस्पर्शित आणि कोणत्याही प्रभावाने प्रभावित न होणारा.
सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंत नाना रंग छटा आकाशामध्ये उमटतात. तीव्र सूर्यप्रकाश असू द्या की मिणमिणते तारे, सर्वांना सामावून घेताना त्यांच्या प्रभावात अखंड न राहता आपले अस्तित्व अविचलत्व जपणारा, ढगाळ वातावरण असू द्या की निरभ्र आकाश, कडकडणारी वीज असू द्या की आकाशात होणारा उल्कापात, आपली अचलता राखून ठेवण्याचा हा गुण आत्म्यामध्ये आहे. विविध जन्म घेऊन देखील देह बदलला तरी आत्मा हा त्याप्रमाणे अचल आणि अविनाशीच आहे, जो अनादी आणि अंतहीन आहे. अंड ते ब्रह्मांड सर्वांचा कुठे ना कुठे संबंध असताना अलिप्तता जपणारा हा गुण आत्मा परमात्म्याचे गुण प्रकट करतो. या क्षितिजापासून त्या क्षितिजापर्यंत त्याची सीमेमध्ये मर्यादा तरी कुठे मोजता येते? आणि हे क्षितिज म्हणजे तरी काय, भ्रमच नाही का? त्या क्षितिजाला स्पर्श करू पाहता ते हाती येत नाही व अस्पर्शितच राहते. मग परमात्म्याचा शोध घेणे निरर्थक आहे का? तर नक्कीच नाही. परमात्म्याचा शोध घेण्यापेक्षा आजूबाजूला त्याचे अस्तित्व आहे याची जाणीव करून घेणे आवश्यक आहे. आपल्या अंतरी आत्म्यातील परमात्म्याची ओळख होणे आवश्यक आहे. आकाश ज्याप्रमाणे सर्वव्यापी आहे तसा तो परमात्माही सर्वव्यापी असताना इतरत्र शोध घेण्यापेक्षा चित्त स्थिर करून आंतरिक ऊर्जेचा शोध घेतला गेला पाहिजे. चौथा गुरु जल, शुद्धतेचे प्रतीक. पाणी ज्याच्या सानिध्यात येते त्यास शुद्ध करते. जल अर्थात जीवन, जे तहानलेल्याची तृष्णा तृप्त करते. पाणी अविरतपणे वाहते, ते स्वच्छ निर्मळ राहते. जिथे साचते तिथे शेवाळते, दुर्गंधी पसरवते. जळीवरी वरी क्षाळी मळ, योगिया सबाह्य करी निर्मळ, उदक सुखी करी एक वेळ, योगी सर्व काळ सुखदाता. पाणी नेहमी खोलामध्ये शिरते, त्याची ती जागा व्यापते. साधकाने त्याप्रमाणे कोणत्याही गोष्टीचे वरच्यावर विचार न करता खोल विचार करणे गरजेचे आहे. प्राप्त ज्ञान व्याप्त करून पुढे अव्याहतपणे गेले पाहिजे. प्राप्त ज्ञानावर संतुष्ट न होता अधिक ज्ञान प्राप्त करण्याची ओढ असावी. पाचवा गुरु अग्नी, जो स्वतःच्या तेजाने प्रकाशमान आहे, ज्याला हाती धरणे शक्य नाही, जो कधीही संचय करीत नाही तर आपल्या तेजात सामावून घेतो. तो साधक अग्निप्रमाणे असतो, जो कोणत्याही विशेष सुखाच्या हाती लागत नाही. आत्मा ज्याप्रमाणे देह धारण करतो त्या देहाप्रमाणे आचरण करतो. अग्नी त्याचप्रमाणे पदार्थाच्या आकारानुसार आपला आकार बदलत राहतो. अग्नी लाकडामध्ये अप्रकट असतो, लाकडाच्या घर्षणाने अग्नी प्रकट होतो. त्याप्रमाणे साधक देखील कधी प्रकट तर कधी अप्रकट या रूपात असतो.
चंद्राकडून मी हे शिकलो की भले रोज त्याचा क्षय हो अथवा त्यात वाढ हो, त्याची गती ही कायम असते. मानवी जीवनात बालपण, तारुण्य, वृद्धत्व आले तरी त्याचा शरीरावर परिणाम झाला तरी आत्म्यावर मात्र परिणाम होत नाही. सूर्य पृथ्वीवरील पाणी शोषून घेतो आणि योग्य वेळेस पुन्हा ते मुक्तपणे वाटून टाकतो. साधक ही त्याप्रमाणे ज्ञान अर्जित करून इतरांना ते वाटून टाकतो. यानंतर अवधूतांनी कबुतराची कथा यदुराजांना सांगितली, जी आसक्ती आणि प्रेमाची परिसीमा आहे. एक कबूतर आपल्या कबुतरणीबरोबर घरट्यात राहत होते. त्यांचे दोन गोजीरवाने पिल्ले होती. त्यांच्या प्रेमामध्ये तो अकंठ बुडालेला असताना एकदाही कबुतरांची जोडी अन्नाच्या शोधात बाहेर पडली. पिल्ले घरट्यामध्ये एकटे असताना कुण्या पारध्याने त्यांना जाळ्यात अडकवले. तेथे त्यांची आई आली. तिने पाहिले पिल्ले जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. कसलाही विचार न करता ती पिल्लांकडे झेपावली आणि ती देखील जाळ्यामध्ये अडकली. काही वेळाने कबूतर तेथे आला. भावनेच्या आहारी जाऊन त्या पिल्लांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्याऐवजी दुःखी होऊन विलाप करू लागला. जे पिल्लांचे झाले, जे माझ्या प्रिय मादीचे झाले, तेच माझेही व्हावे. या दुःखी अंतःकरणाने पुढे धोका आहे हे ओळखून आत्मघातकी विचाराने तो देखील त्या जाळ्यामध्ये अडकला. असा सर्व परिवार दुःखी असताना तो पारधी मात्र आनंदित होता, कारण दोनच्या ऐवजी चौघे हाती आले होते. त्या कबुतराचे आपल्या परिवारावर प्रेम असताना तो त्यावर इतका आसक्त होता की त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करणे, अन्य मार्गाने त्यांच्या सोडवणीचा विचार न करता हतबल होऊन सर्वस्व गमावून बसला. अवधूत म्हणतात, याप्रमाणे आसक्तीने लुब्ध झालेला जीव माझे माझे करीत आयुष्य व्यतीत करतात, मात्र त्यांस पारमार्थिक शांती काही लाभत नाही. आठव्या अध्यायाच्या सुरुवातीस अवधूत आपले नववे गुरु अजगराविषयी वर्णन करतात. अजगर एक जागी थांबून प्रारब्धाप्रमाणे मिळेल ते खातो. लहान मोठे, गोड कडू, ताजे शिळे जे असेल ते भक्षण करतो. साधक त्याप्रमाणे आपणास प्राप्त होणारे शास्त्र अध्ययन ग्रहण करत राहतो. इच्छित भिक्षेसाठी दारोदारे फिरत नाही. आपल्याकडे क्षमता शक्ती असून त्याचा वापर करीत नाही. दहावा गुरु अगदी विरुद्ध, ती म्हणजे मधमाशी. सतत आपल्या कामात व्यग्र, कायम मध गोळा करणे, त्यांचा संचय करणे आणि पुन्हा मध गोळा करण्यासाठी दारोदारी भटकणे. संन्यासाने दुसऱ्या दिवसासाठी नव्हे तर सायंकाळकरिता देखील संचय करू नये. त्यांचे दान स्वीकारण्याचे पात्र म्हणजे हात आणि दान संचय करण्याची जागा म्हणजे त्याचे उदर. पण उदरात अन्न देखील किती, तर प्राणवायू ज्याप्रमाणे आपण शरीरात धारण करतो आवश्यकतेप्रमाणे केवळ तेवढेच अन्न. साधकाने या मधमाशीप्रमाणे केवळ अन्नाच्या शोधात आपले जीवन व्यर्थ करणे योग्य नसल्याचे ते सांगतात.
अवधूतांनी आहाराकरिता अजगराचे उदाहरण देताना ते कशा प्रकारे मिळवले पाहिजे याचेही वर्णन करताना भुंग्याचे महत्त्व सांगितले. भुंगा आपले अन्न फुलांच्या मधून कसे सेवन करतो? फुलांच्या भोवती फिरून त्यास आपल्या पंखाने गुणगुण करीत संगीत ऐकवत अगदी अलगद मध सेवन करतो. फुलांना कोणतीही इजा होणार नाही की नाजूक पाकळ्यांना त्रास होणार नाही. आपले अन्न ग्रहण झाल्यानंतर पुन्हा विना कुणाचेही नुकसान न करता आपल्या मार्गे निघून जाणे. फुल लहान असू द्या की मोठे, गुलाबाचे, सेवंतीचे की अगदी घाणेरीचे, जेथून उपलब्ध होईल तेथून मध ग्रहण करणे. विद्यार्थ्यांनी देखील शास्त्र लहान असो मोठे असो त्यातून ज्ञान ग्रहण केले पाहिजे. समुद्राविषयी अवधूत म्हणतात, सर्व नद्या येऊन समुद्रास मिळतात, म्हणून तो सीमा उल्लंघन करत नाही की उष्णतेने त्याचे कितीही पाणी आटले तरी तो कमी होत नाही. त्यामुळे साधकाने, विद्यार्थ्याने सुखात, आनंदात, दुःखात आपले मन विचलित न करता स्थिरबुद्धीने वागावे. ज्ञानेंद्रियांवर नियंत्रण ठेवताना ते कर्मेंद्रियांवर नियंत्रण का आवश्यक आहे याचे स्पष्टीकरण करताना कामुक हत्तीविषयी सांगतात. एखाद्या हत्तीला पकडण्याकरता जंगलामध्ये त्याच्या येण्या जाण्याच्या वाटेत खड्डा खाणतात. त्या खड्ड्यांवर गवताने आच्छादले जाते. लाकडाचा सांगाडा करून हत्तीणीचे चामडे त्यावर अंथरतात. हत्तीणीच्या गंधाच्या मोहापायी हत्ती जवळ जाताच अंथरलेल्या गवतावरून तो खड्ड्यामध्ये पडतो आणि पकडला जातो. कामभावनेने आसक्त झालेला पुरुष देखील आपला विनाश या पद्धतीने ओढावून घेतो. पतंग देखील प्रकाशाकडे आकर्षित होऊन दिव्याकडे झेप घेतो आणि तेथील अग्नीने भस्म होतो. चौदावा गुरु मध गोळा करणारा माणूस. संचयाचे उदाहरण देताना मधमाशी ज्याप्रमाणे मध संचय करतात त्यांचा उपभोग न घेता किंवा मुक्तपणे दान करीत नाहीत. कंजूस मनुष्य देखील धनसंचय करतो, स्वतः उपभोग घेत नाही की गरजूंना देत नाही. एखादा चोर त्याच्या धनावर डल्ला मारतो व त्या चोराला दंड म्हणून राजा शासन करतो व हे धन ताब्यात घेतो. त्याप्रमाणे मध गोळा करणारा व्यक्ती मधमाशीने मधाचे सेवन करण्यापूर्वीच मध गोळा करून घेतो. त्याचप्रमाणे यम देखील सरते शेवटी जीव बांधून नेतो व जीवाने जीवासाठी संचित केलेल्या धनाचा लाभ त्याला होतच नाही. त्याकरिता धनाचा विनियोग सत्मार्गी लागणे आवश्यक आहे, कारण त्याचा नाश निश्चित आहे. हरणांकडून अवधूताने शिक्षण घेतले ते असे की श्रवण इंद्रियाद्वारे मोहित होऊन हरिण मधुर संगीताच्या मोहाने शिकाऱ्याच्या हाती सापडतात. त्यामुळे साधकाने अशा गोष्टींपासून दूर राहावे. त्याचप्रमाणे अन्नाच्या लालसेने पाण्यातील मासा अन्न खाऊ पाहतो, पण त्या अन्नामागील गळ त्यास दिसत नाही. जिभेवरील नियंत्रण न ठेवल्याने तो शिकार होतो. अवधूत म्हणतात, हे नृपनंदना, वेश्या गुरु म्या केला जाना, तिचा शिकलो ज्या लक्षणा विचक्षणा अवधारी.
प्राचीन काळी विदेही नगरी मिथिलामध्ये एक पिंगळा नावाची वेश्या होती. एक दिवशी नेहमीप्रमाणे धनवान व्यक्तीची ती वाट पाहू लागली. वाटेने येणारे जाणारे व्यक्ती माझ्याकडेच येत आहे, आपल्या कामेच्छा पूर्ण करून धनलाभ होईल या आशेने ती नाना प्रकारच्या नको त्या प्रकारच्या धनी व्यक्तींकडे अपेक्षा ठेवू लागली. येणारा व्यक्ती माझ्याकरिताच येत आहे अशी वाटून ती हर्षित होत असे, पण तसाच तो पुढे निघाला की निराश होई. ती आत जाई, पुन्हा बाहेर येई. तर मग करता करता मध्यरात्र उलटली तरी तिची आशा काही फलद्रूप झाली नाही. तिचा चेहरा सुकून गेला, मन व्याकुळ झाले. अखेर तिने तिच्या मनाशी संवाद साधला व एक विलक्षण अनुभूती तिला झाली. क्षणिक सुखाच्या क्षणाकरिता कामातूर व्यक्ती माझ्याकडे येतो, पण हृदयातील भगवंत जो मला चैतन्य प्रदान करतो त्याविषयी मी अनभिज्ञ कशी राहू शकते? मी खरंच मूर्ख असून आजपर्यंत मी माझ्या मनाला, शरीराला क्लेश देऊन जगले. खरोखरच आशा हेच दुःखाचे कारण आहे, त्या उलट निराशा हेच सुखाचे कारण आहे याची जाणीव तिला झाली. आत्तापर्यंत ती ज्या आशेने आतुरतेने वाट पाहत होती ती आशाच तिने सोडली व वैराग्यपूर्ण विचार तिच्या मनी येऊन शरीर तर हाडामांसांचा गोळा असून नऊ द्वारामधून मलविसर्जित होतो. त्या शरीरास बाह्यरंगाने सुशोभित केले तरी अंतरंग बुद्धी मात्र विशेष सुखाने माखलेली असताना अंतर्मनातील भगवंताची सुरेख मूर्ती का दिसली नाही या विवेचनेमध्ये ती आत्मचिंतन करता करता वैराग्य भाव विश्वात गेली. अन्यन्य भावनेने परमेश्वरास शरण गेली आणि कधी नव्हे इतकी शांत झोप तिला लागली. आत्मज्ञानाची ही कसोटी विचारातील सकारात्मक परिवर्तन हेच अवधूतांना मिळाले ज्ञान होय. पिंगळा वेश्या दुःखी यासाठी होती की आशेप्रमाणे तिला एखादी वस्तू भेटली नव्हती, पण ती वस्तू जर तिला भेटली असती तर. मनुष्याचा स्थायी भाव आहे संचय करणे. शिकारी पक्षाबद्दल अवधूत म्हणतात, एक कुरारे नावाचा पक्षी कुठे त्याला मांसाचा तुकडा मिळाला. आनंदाने तो चोचीमध्ये खाण्यास धरतो. इतक्यात त्याहून बलवान पक्षी त्या मांसाचा गोळा मिळवण्यासाठी त्यावर आक्रमण करतो. कुरारी तो मांसाचा तुकडा घेऊन तिथून उडून जातो. तसा त्यामागे बलवान पक्षी पाठलाग करू लागतो. आपल्या सर्व क्षमतेने कुरारी पक्षी उडत असताना एक क्षणी कुरारी जाणवते ही भयावह परिस्थिती या मांसाच्या लालसेने झाली आहे. क्षणात तो मांसाचा तुकडा तो त्याग करतो. त्या क्षणी तो बलवान पक्षी त्याचा पाठलाग करणे बंद करतो. त्यागाची वृत्ती हे त्यामागील ज्ञान.
आनंदी कसे राहावे याविषयी अवधूत यदुराजांना सांगतात, या जगात दोनच प्रकारचे व्यक्ती खऱ्या आनंदाने जगतात, एक तर लहान मुले आणि परमानंदाची अनुभूती घेतलेला साधक. त्यामुळे निश्चित राहा, एखादा बालक आपल्या आईवर विश्वास ठेवून आनंदाने झेप घेतो, त्याप्रमाणे साधकाने परमार्थ साध्य करावा. एकांताचे महत्त्व सांगताना अवधूत एका युवतीची गोष्ट सांगतात. कोण्या गावात ती युवती आपल्या आईवडिलांसह राहत होती. मुलीचे वय विवाहास योग्य झाले होते. त्यामुळे वरपक्षाचे पाहुणे एकदा तिला पाहण्यासाठी तिच्या घरी आले. शेवटी अतिथीच ते वेळ प्रसंग न पाहता घरी आले, पण युवती घरी एकटीच होती. तिचे आईवडील बाहेर गेले होते. आता या पाहुण्यांचे आदरातिथ्य करणे युवतीस भाग होते. पाहुण्यांकरिता ती स्वयंपाकघरामध्ये जेवणाची तयारी करू लागली. त्यासाठी उखळामध्ये काही पदार्थ कुटू लागली. हातामध्ये बांगड्यांचा खळखळाट होत होता. हे ऐकून पाहुणे काय विचार करतील या विचाराने तिला लाज वाटू लागली. एक एक करीत तिने बांगड्यांचा आवाज येऊ नये याकरिता बांगड्या फोडायला सुरुवात केली. शेवटी दोनच बांगड्या हाती राहिल्या. उखळामध्ये कुटताना या दोन्ही बांगड्या पुन्हा आवाज देत होत्या. अखेर तिने त्या दोन बांगड्यांमधील एक बांगडी फोडली व हातामध्ये आता एकच बांगडी राहिली. आता मात्र त्या बांगड्यांचा आवाज आला नाही. अवधूत गमन करताना त्यांनी ही गोष्ट पाहिली व गुण घेतला की जेव्हा खूप व्यक्ती सोबत आपण असतो तेव्हा कलकलाटीमध्ये एकाग्रतेचा उद्दिष्ट साध्य होत नाही. दोन व्यक्ती जरी एकत्र असले तरी ते एकमेकांशी बोलून व्यत्यय आणणारच. त्याऐवजी साधक जेव्हा एकांतामध्ये एकाग्र चिंतन करतो त्याचे निश्चित उद्दिष्ट साध्य होतात. एकाग्रतेविषयी अवधूतांनी बाण तयार करणारा व्यक्ती यांस गुरु केले. आपण ज्या अवस्थेत आहोत, ज्या आसनामध्ये बसलो उभे आहोत, ते आसन सिद्धतेने अभ्यास करीत असताना श्वासावर योग्य नियंत्रण ठेवून त्यावर सिद्धी प्राप्त करणे आणि एकाग्रतेने सावधतेने आपले लक्ष साधणे. जेथे सर्वोच्च आणि परमानंद आहे अशा परमात्माच्या भावे मन स्थिर करून एकाग्रतेने चिंतन करणे. मग आजूबाजूला काय चालले आहे याचेही भान नसावे. जसे हा बाण बनवणारा व्यक्ती कामामध्ये इतका एकाग्रतेने आणि तन्मयतेने तो करत होता की त्याच्या बाजूने राजाच्या मोठी मिरवणूक गेली हेही त्याच्या लक्षात आले नाही. राजन, मी सापाकडून हा गुण घेतला की संन्यासाने भटकंती एकट्याने करावी, सोबत कोणीही नसावे, मठ वगैरे स्थापन करून बंधनामध्ये अडकू नये. अनित्य असलेल्या शरीरास घर बांधून स्वतःच जखडून ठेवण्यापेक्षा साप नेहमी इतरांनी बांधलेल्या घरात आरामात राहतो, पण एकाच ठिकाणी जास्त राहू नये.
कोळी अर्थात मकडी याकडून मी हे शिक्षण घेतले. जेव्हा ही सृष्टी नव्हती तेव्हा ईश्वराने आपल्या कल्पनेने ते विश्व निर्माण केले व त्या विश्वात तो राहू लागला. ज्याप्रमाणे कोळी शरीरातून द्रव पदार्थापासून जाळे विणतो, तेथे राहतो व अखेर तेच खाऊन जाळे नष्ट करतो, त्याप्रमाणे ईश्वर सृष्टी निर्माणही करतो आणि त्यांचा संहारही. नवविधी भक्तीमध्ये एकरूप याविषयी अवधूत सांगतात, राजन, जीवमुक्तीच्या मार्गावर भगवंताशी इतका एकनिष्ठ व एकरूप होतो की तो स्वयं ईश्वरात लीन होऊन स्वतःच ईश्वरत्व प्राप्त करून घेतो. त्याचा दृष्टांत देताना ते म्हणतात, कुंभार माशी अन्न म्हणून एका अळीला आपल्या घरट्यात आणते, तिला बंदिस्त करते व ती कुंभार माशी बाहेर निघून जाते. घरट्यातील अळी त्या कुंभार माशीचा इतका भीतीने ध्यास घेते की एक क्षणही ती त्या माशीशिवाय विचार करत नाही. प्रतिक्षण माशीचा ध्यास घेता घेता त्या अळीस त्या माशीप्रमाणे पंख फुटतात व कालांतराने ती अळी माशीमध्येच रूपांतरित होते. त्याप्रमाणे साधकांनी देखील ईश्वराचा ध्यास याप्रमाणे करावा की त्याला ते देवत्व प्राप्त होते. या प्रकारे चोवीस गुरूंचे वर्णन सांगून सरते शेवटी राजा यदुला दत्तात्रय म्हणतात, फक्त गुरु केला म्हणजे ज्ञान प्राप्त झाले असे नाही. आपल्या विवेक आकलन बुद्धीने देखील आपण अभ्यास व निरीक्षण केले पाहिजे. आता हेच पाहना, कित्येक ऋषींनी आपल्या परीने परब्रह्माचे गुणगान केले आहे. कोणी सगुण तर कोणी निर्गुण, कोणी सकार तर कोणी निराकार, विविध प्रकारे वर्णन करता करता नेती नेती म्हणून वेदांनी हात टेकले. तुम्ही जर स्वतः जर विचार केला नाहीत तर वास्तविक ब्रह्म काय आहे त्यास तुम्ही कसे ओळखणार? अवधूतांच्या या प्रेमळ उपदेशाने भारावलेला राजा यदूने अवधूतांना वंदन केले, पूजन करून अवधूतांकडे जाण्याची परवानगी घेऊन निघून गेले. या प्रकारे श्रीकृष्णांनी उद्धवास आपले पूर्वज यदू राजे यांची सुमधुर कथा सांगितली.